नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. एका शेतकऱ्याच्या घरात काहीच हाती न लागल्याने चोरट्यांनी केली बाजूच्या शेतकऱ्याच्या घरात हातसफाई. परसामळ येथील प्रकार. दोंडाईचा येथील रेल्वे उड्डाण पुलालगतच्या सर्व्हिस रस्त्याची झाली दुरवस्था. महिला व बालकल्याण विभागाचा घेतला कार्य आढावा. Dhule जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे यांच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवर महत्त्वपूर्ण सूचना. केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पाविरोधात धुळ्यात Dhule Shahr Congress तर्फे निदर्शने. शेतकऱ्यांना कर्जातून मुक्त करण्यासाठी शिंदखेडा येथे शिबिर संपन्न. बिबट्याचा मुक्त संचार, हजारो रहिवाशांचा जीव मुठीत, पिंजरा लावून ऑपरेशन राबवा अन्यथा सेनेचे आंदोलन. कलियुगाची मुलगी चित्रपट दोन ऑगस्ट पासून रसिकांच्या भेटीला. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. खाली हात आये है, खाली हात जाना नहीं याचा प्रत्यय संधी साधू चोरटे सध्या आणून देत आहेत. कारण परसामाळ गावातील एका शेतकऱ्याच्या घरातून काहीच हाती न लागल्याने चोरट्यांनी बाजूस राहत असलेल्या शेतकऱ्याच्या घरात प्रवेश करून घरातील सोने चांदीच्या वस्तूंसह नव्वद हजार रुपयांची रोकड लंपास करून पोबारा केला. एवढी दहशत चोरट्यांनी सध्या निर्माण करून ठेवली आहे. शिंदखेडा तालुक्यातून परसामाळ येथील शेतकरी तुकाराम हिरालाल पाटील यांच्या घरात चोरट्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास प्रवेश केला. मात्र घरात किरकोळ वस्तूंसह आदी मौल्यवान वस्तू आणि पैसे हाती न लागल्याने त्यांनी नाराजी पत्करता चोरट्यांना खाली हात जावे लागले. मात्र चोरट्यांनी तुकाराम पाटील या शेतकऱ्याच्या घराशेजारी असलेले शेतकरी शिवाजी दौलत कोळी यांच्या घरात प्रवेश करून घरात ठेवलेल्या कपाटामधील दोन तोळे सोने, ज्यात चैन, कानातले बचत गटातून काढलेले नव्वद हजार रुपये चोरून नेले. या संदर्भाची माहिती शिंदखेडा पोलीस ठाण्यात दिली होती. पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी हे आपल्या शोध पथकातील पोलीस कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन घटनास्थळी पोहोचून चोरी झाल्याची पाहणी करून पंचनामा केला. यावेळी श्वान पथक, ठसे तज्ज्ञ आदी उपस्थित होते. एकाच रात्री दोन ठिकाणी चोरी झाल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय.
गाव परसामळ, चित्राबाई शिवाजी कोळी बोलतोय. माझ्या घरात चोरी झाली. आम घरामध्ये झोपलं होतं, तीनच लोक राहतात आम घरामध्ये, दोन नातर आहेत आणि पेटीमध्ये सर्व ठेवलं होतं. तोड्याची चैन नव्हती, प पाच ग्रॅमचे कानातले होते, पाच ग्रॅम अखंड सोनं होतं. घरामध्ये नव्वद हजार होते, बचत गटाचे उचलेले ते पण घेऊन गेले. पेटीमध्ये होते, कपाटात काहीच नव्हतं, ते सर्व घेऊन गेले. आमचे सकाळी उठलो तर बडं घेऊन गेले ते आमच्या घरामधून. पोलीस आले होते सकाळी, ते पोलीस आता इनक्वारी करतायत घरामध्ये, आता गेले ते. आमची गेलेली वस्तू का आम्हाला मिळावी. आम्ही लोकांची मजुरी करतात, आमच्या मुलं पण लोकांची मजुरी करतात. आमच्या घरामध्ये काही नाही, सर्व खेती काम करतात.
आम्हाला भेटली येऊ जात.
भेटून जायचं, आमची वस्तू गेलेली भेटायला पाहिजे आम्हाला.
शिंदखेडा रस्त्यावरील बांधकाम सुरू असलेल्या उड्डाण पुलालगत असलेल्या सर्व्हिस रस्त्याची अत्यंत दुर्दशा झाली असून रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. खड्ड्यात पाणी व चिखल असल्याने दुचाकीसह चारचाकी वाहन चालकांची मोठी तारांबळ उडत आहे. त्यामुळे रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी वाहन चालक व परिसरातील नागरिकांनी केली आहे. दोंडाईचा शिंदखेडा रस्त्यावरील ब्राह्मणे रेल्वे गेटवर सुमारे गेल्या चार वर्षापासून उड्डाणपुलाचे बांधकाम सुरू आहे. सदर बांधकाम अत्यंत धीम्या गतीने सुरू आहे. उड्डाणपूल उभारण्याचा कालावधी कधीच संपण्यात आला असून संथ गतीने सुरू असलेल्या कामाबद्दल नाराजी व्यक्त केली जात आहे. सध्या परिस्थितीत पावसाळा सुरू आहे. सततच्या पावसामुळे खड्ड्यात पाणी व चिखल झालाय. खड्डेमय व सर्वत्र चिखल असलेल्या सर्व्हिस रोडवरून दिवसाची चार चाकी वाहनधारकांची चांगलीच तारांबळ उडत आहे. चार चाकी लहान वाहने यांच्या पुढचे बोनस खड्ड्याला टेकले जात असल्याने वाहन कसे चालवावे असा प्रश्न सध्या चालकांना उपस्थित होत आहे. तर दिवसा वाहनाने जाताना या रस्त्यावरील चिखल, घाण पाणी अंगावर उडत असल्याने मोठी समस्या निर्माण होत आहे. दरम्यान संथ गतीने असलेले उड्डाणपुलाचे काम तात्काळ पूर्ण करण्यात यावे, सर्व दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. अख्तर शाह, दोंडाईचा प्रतिनिधी.
Dhule जिल्हा परिषद येथे महिला व बालकल्याण विभागाची कार्य आढावा बैठक जिल्हा परिषद अध्यक्षा सौ धरती देवरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. Dhule, साक्री, शिरपूर, शिंदखेडा तालुका संदर्भात विभागाला देण्यात आलेल्या उद्दिष्टानुसार प्रत्यक्ष प्राप्त झालेले अर्ज व नोंदणी अर्ज व नोंदणी याबाबत महिला बालविकास अधिकारी, कर्मचारी, पर्यवेक्षिका, अंगणवाडी सेविका व इतर यंत्रणा यांच्या कामकाजावर जिल्हा परिषद अध्यक्षा सौ धरती देवरे यांनी समाधान व्यक्त केले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही तांत्रिक अडचणी, पोर्टल सेवा याबाबत देखील चर्चा संपन्न झाली. नियोजित केलेल्या Dhule तालुका उद्दिष्ट बहात्तर हजारांपैकी चाळीस हजार पाचशे बारा अर्ज प्राप्त, शिंदखेडा तालुका उद्दिष्ट सत्तेचाळीस हजारांपैकी एकोणतीस हजार अर्ज प्राप्त, शिरपूर तालुका एकसष्ट हजार उद्दिष्टांपैकी सुमारे चौवेचाळीस अर्ज प्राप्त झाले असल्याची माहिती माहिती विभागाच्या वतीने देण्यात आली. योजनेच्या संदर्भात आधार कार्ड, नाव बदल अडचणी, स्थलांतरित कुटुंबातील महिला, मजूर महिला यांना आधार कार्ड किट उपलब्ध करून देणार असल्याची माहिती महिला व बालकल्याण उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री हेमंत भदाणे यांनी दिली. सदरील विभागाच्या वतीने कार्यरत असलेल्या गरोदर मातांसाठी पूरक आहार योजना, अंगणवाडी पोषण आहार पुरवठा, व्ही सी डी सी माहिती, तीव्र कुपोषित बालके यांची प्रकल्पानुसार माहितीवर आवश्यक त्या सूचना जिल्हा परिषद अध्यक्षा सौ धरती देवरे यांनी दिल्या. विभागाच्या योजनांपासून कुणीही वंचित राहणार नाही, तसेच ग्रामीण भागातील अंतिम घटकांपर्यंत महिला व बाल विकास योजनांचा लाभ मिळेल यासाठी सर्वतोपरी सहकार्य राहील असे आश्वासन यावेळी अध्यक्ष महोदयांनी दिले. केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी कुठलीही भरघोस तरतूद केली नसल्याच्या निषेधार्थ शहर Congress च्या वतीने आज सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात निदर्शने करण्यात आली. प्रदेश कार्याध्यक्ष आमदार कुणाल पाटील, Congress च्या जिल्हा प्रभारी प्रतिभाताई शिंदे, माजी खासदार बापू चौरे, प्रदेश सचिव डी एस अहिरे, युवराज करनकाळ, रणजित पावरा यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. नुकत्याच जाहीर करण्यात आलेल्या केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पात देशातील शेतकऱ्यांसाठी भरीव असे काही नाही. एम एस पी वाढीचा उल्लेख नाही. कर्जमाफीबद्दल एक शब्द नाही. केंद्र आणि राज्य सरकारच्या नीतीत खोट असल्याने शासन स्तरावरून शेतकऱ्यांसाठी कोणतीही आर्थिक योजना नाही. शेतकरी विरोधी असलेले या सरकारचा निषेध करण्यात यावा. या आंदोलनात Sisode, Somnath Patil, Bajirao Patil, advocate B V Patil आदी सहभागी झाले होते.
महाराष्ट्र प्रदेश Congress चे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले, आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष आदरणीय कुणाल बाबा या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही देशाच्या संसदेमध्ये जो परवा अर्थसंकल्प सा सादर करण्यात आला, या अर्थसंकल्पात देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच महाराष्ट्रावर फार मोठा अन्याय करण्यात आलेला आहे. स्वतःची राजकीय सत्ता चं स्वप्न पूर्ण करण्यासाठी फक्त बिहार आणि आंध्र प्रदेशवर मोठ्या प्रमाणावर खैरात करण्यात आली आणि महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेला उपाशी ठेवण्याचं महापाप नरेंद्रजी मोदी सरकारने परवा जो बजेट सादर केला त्याच्यावरून दिसून येत आहे. शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये पहिलेपासूनच मोदी सरकारचं धोरण हे अत्यंत जाचक आणि अन्यायकारक राहिलेलं आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफीची सर्व देशाच्या शेतकऱ्यांना अपेक्षा होती, पण अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे, उद्योगपतींचे कर्ज माफ केले जातात पण शेतकऱ्यांची कर्जमाफी माफ होत नाही. हे या देशाचं अत्यंत मोठं दुर्दैव आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांबरोबर सर्वसामान्य माणूस या निर्णयानं, या बजेटनं, या अर्थसंकल्पाने अत्यंत उद्विग्न झालेला आहे. म्हणून आम्ही निषेध करण्यासाठी सर्व Congress चे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये या गोष्टीचा जाब त्या सरकारला द्यावा लागेल.
शेतकऱ्यांना कर्जाच्या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी शिंदखेडा येथील बिजासणी मंगल कार्यालयात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख हेमंत साळुंके व चंद्रभूमी ॲग्रो प्रोड्युसर कंपनीचे प्रमुख भूषण पाटील यांनी कोल्हापूरचे मिशन ऑर्गॅनिकचे संस्थापक राहुल टोपले यांच्या मार्गदर्शन शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरात शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. शिंदखेडा तालुका कायमस्वरूपी दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. कमी पाणी, रासायनिक शेती, मजुरांची कमतरता यामुळे शेतीचे प्रचंड नुकसान होत आहे. शेतकरी रासायनिक खते व कीटकनाशके, तणनाशके यांचा प्रचंड वापर शेतीसाठी करीत आहे. यामुळे शेतीची सुपीकता दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. उत्पादन खर्च जास्त आणि उत्पन्न कमी यामुळे शेतकरी मरणाच्या उंबरठ्यावर पोचलाय. या संकटातून शेतकऱ्यांना मुक्त करण्यासाठी शासन पातळीवर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अभियान देखील राबवण्यात येत आहे. परंतु शेतकऱ्यांपर्यंत त्याची माहिती अद्याप पोचलेली नसून शेतकरी याबाबत अनभिज्ञ आहेत. या पार्श्वभूमीवर सर्व संकटातून शेतकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख हेमंत साळुंके व चंद्रभूमी ॲग्रो प्रोड्युसर कंपनीचे प्रमुख भूषण पाटील यांनी प्रयत्न करून कोल्हापूरचे मिशन ऑर्गॅनिक संस्थापक राहुल टोकले यांच्या मार्गदर्शन शिबिराचे आयोजन शिंदखेडा येथील बिजासनी मंगल कार्यालय येथे गुरुवार दिनांक पंचवीस जुलै रोजी करण्यात आले होते. या मार्गदर्शन शिबिराप्रसंगी जिल्हा अंमलबजावणी पक्षाचे प्रमुख विनय बोरसे, आत्मा संचालक नवनाथ घोलपकर, सहसंचालक हितेंद्र सोनवणे, तालुका कृषी अधिकारी शीतल पवार आदी उपस्थित होते.
दिवस खराब होत चाललेली आणि या शेतीला कुठेतरी उपजाऊ करायची असेल, या शेतीमधून जास्त उत्पन्न काढायचं असेल तर आपल्याला कुठेतरी वळावं लागेल, कुठेतरी ही रासायनिक शेती सोडावी लागेल. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही गेल्या अनेक वर्षापासून याच्या शोधामध्ये होतो. मध्यंतरीच्या काळामध्ये मी एका माझ्या खासगी कामानिमित्त मी कोल्हापूरला गेलो होतो आणि कोल्हापूरला गेल्यानंतर माझ्या अनेक शेतकऱ्यांनी मला सांगितलं की ते मिशन ऑर्गॅनिकच्या नावाने फार मोठं काम या परिसरामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये उभं राहिलेलं आहे आणि त्याचे संस्थापक हे राहुल टोपले साहेब आहेत. तर त्यांची भेट माझी योगायोगाने झाली आणि त्यांची भेट झाल्यानंतर त्यांच्याशी हितगुज केल्यानंतर, त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर, अनेक शेतकऱ्यांशी बोलल्यानंतर असं लक्षात आलं की आपल्या तालुक्याला, आपल्या या जिल्ह्याला त्यांचा लाभ झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून मी त्यांच्या सतत पाठपुरावा केला आणि आज आपल्या तालुक्यामध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे. मी सर्वप्रथम त्यांचे आभार व्यक्त करेन की आपण आमच्या या तालुक्यामध्ये आलात आणि आमच्या तालुक्यामध्ये येऊन आमच्या शेतकऱ्यांना आपण मार्गदर्शन करणार आहे. आणि या मार्गदर्शनातून मला खात्री आहे की शंभर टक्के नाही पण पंच्याहत्तर टक्के शेतकरी हे निश्चितच इथून बोर्ड घेऊन जातील आणि त्याचा त्याचा वापर आपल्या शेतीमध्ये करतील याची मला पूर्ण खात्री आहे. नैसर्गिक शेती, आध्यात्मिक शेती आणि पारंपरिक शेती हा फार महत्वाचा आणि मोलाचा विषय. शासनाने देखील आता पंजाबराव देशमुख नैसर्गिक कृषी अभियान सुरू केलेलं आहे.
धुळ्यातील नकाणे तलाव परिसरात गेल्या काही दिवसांपासून मुक्तपणे बिबट्याचा संचार सुरू आहे. बिबट्याची दहशत परिसरात निर्माण झाली आहे. तीन वेळा या बिबट्याचे दर्शन झाले. यामुळे परिसरातील रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद करावं, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा उपवन संरक्षकांना देण्यात आला आहे. निवेदन देतेवेळी महानगर प्रमुख संजय वाल्ले, अनिल जगताप, वंदना सातपुते, मनोज सोनवणे, मनीषा पाटील, तेजस्विनी गोसावी, रुपाली नांदोडे, संध्या नांदोडे, विजय झोटे, बबलू श्रीखंडे, सचिन काळे, सागर म्हस्के, दादाजी महाले, किरण पवार, विशाल सोनवणे, आबा सैंदाणे, योगेश गवळी, दीपक बडगुजर, हाजी हसीम कुरेसी, अस्लम खाटीक, गणेश चौधरी, बबलू शेख, पवन शिंदे, मनोज घोडके आदी उपस्थित होते.
बावीस जुलैला Dhule शहरातील महिंदळे शिवारातील साक्री रोड परिसरातील कांती केबल्स व कल्पेश फॅक्टरी आहे. या ठिकाणी सोमवारी सकाळी बापू कुवर या सुरक्षा रक्षकास झुडपातून बिबट्या दिसून आला. त्यांनी बिबट्याचे फोटो देखील काढले. वन विभागाला कळविले. वन विभागाचे पथक घटनास्थळी आले. शोध घेतला, परंतु बिबट्या हाती लागला नाही. त्यामुळे शोध मोहीम थांबवली. परंतु तिसऱ्या दिवशी महिंदळे शिवारापासून जवळच नकाणे तलाव परिसरात पुन्हा बिबट्याचे दर्शन झाले. नकाणे तलाव परिसरात प्रियदर्शनी जिमखान्यामध्ये नोकरी करणाऱ्या राकेश भोसले व त्यांच्या तीन मित्रांच्या कारसमोर बिबट्या आला. त्यांनी देखील या बिबट्याचा व्हिडिओ काढून वन विभागाला कळविला. पथक नेहमीप्रमाणे उशिरा आले. दुसऱ्या दिवशी शोध मोहीम राबवण्यात आली, पण काहीही उपयोग झाला नाही. काल पुन्हा राकेश भोसले या युवकास बिबट्याचे दर्शन झाले. वन विभागाला कळविले. सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आले. ही झाली तात्पुरती कारवाई, पण वन विभाग मार्फत ठोस अशी कारवाई करण्यात येत नाही, अशी विचारणा करत शिवसेनेने निवेदन दिले.
गेल्या सोमवारपासून साक्री रोड महिंदळे या ठिकाणी एका बंद पडलेल्या पाईप फॅक्टरीमध्ये त्या परिसरामध्ये बिबट्याचं दर्शन त्या ठिकाणी कुंवर नामक वॉचमनला त्या ठिकाणी झालं. त्या वॉचमनने फोटो काढून वन विभागाच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी फोटो पाठवले आणि त्या परिसरामध्ये दहशतीचं वातावरण तयार झालं. दोन दिवस वन विभागाच्या वतीने थातूर मातूर कारवाई करून त्या ठिकाणी दोन दिवसानंतर शोध मोहीम ही बंद केली. वन विभागाच्या ह्या थातूर मातूर कारवाईमुळे तो जो बिबट्या आहे तो बिबट्या बाजूला नकाने तलाव परिसरामध्ये जो जिमखाना आहे, एस आर पीची वसाहत आहे, त्या ठिकाणी मतिमंद हायस्कूल आहे आणि त्या बालाजीनगरच्या वसाहतीच्या बाजूला त्या ठिकाणी गेल्या त्या तीन दिवसापासून हा बिबट्या नागरिकांना त्या ठिकाणी दर्शन देत आहे. परवा एका राकेश भोसले ह्या त्या प्रियदर्शनी जिमखान्याचा जो त्या ठिकाणचा नोकरदार शिपाई आहे त्याला त्याच्या गाडीमध्ये त्यांनी व्हिडिओ केला, तो वन विभागाला पाठवला, तरीही वन विभागाने दुसऱ्या दिवशी अकरा बारा वाजेला येऊन त्या ठिकाणी कारवाई म्हणजे पाहणी केली. हा दुर्लक्षपणा. दुसऱ्या दिवशी परत म्हणजे काल रात्री अडीच वाजेला एक आमचा मिरचंदानी म्हणून आहे त्याला देखील अडीच वाजला त्या ठिकाणी बिबट्याचं दर्शन झालं. जर पहिल्या दिवशी त्या ठिकाणी बिबट्या दिसला होता तर वन विभागाने त्या ठिकाणी पिंजरा लावणं अत्यंत गरजेचं होतं. आजूबाजूला नागरिकांची वसाहत आहे, रोज बिबट्या त्या ठिकाणी नागरिकांना दिसतोय आणि या ठिकाणी वन उपस वन संरक्षक आहे, हे परवानगी घ्यावी लागेल, हे करावी लागेल. तोपर्यंत आजपर्यंत भगवंताच्या आशीर्वादाने आजपर्यंत दुर्दैवी घटना त्या बिबट्याकडून झाली नाही, हे तुमचं आमचं भाग्य समजा. जर आतापर्यंत जर ही कार जर बिबट्याकडून कोणाला हल्ला झाला तर याची सर्वस्वी जबाबदारी ही वन विभागाची असेल, तिथल्या कर्मचाऱ्यांची असेल, तिथल्या अधिकाऱ्यांची असेल. आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने त्यांना इशारा दिला आहे की तात्काळ आजच्या आज त्या ठिकाणी पिंजरा लावा, काय त्या उपाययोजना करा, तो परिसर ताब्यात घ्या आणि त्या बिबट्या त्या ठिकाणी जेरबंद केला. जर आज उद्यामध्ये यांनी कठोर कारवाई त्या परिसरामध्ये केली नाही तर संपूर्ण शिवसैनिक या अधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये यांना स्वस्थ बसू देणार नाही. या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने आम्ही इशारा देण्यात आला.
संजय अहिरे प्रोडक्शनतर्फे कलियुगाची मुलगी या सामाजिक चित्रपटाची निर्मिती करण्यात आली आहे. आपल्या खानदेशामधीलच प्रतिभावंत कलाकार, तंत्रज्ञ यांना घेऊन Dhule जिल्ह्यातच चित्रीकरण केलेला हा चित्रपट येत्या दोन ऑगस्टपासून ते आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत Dhule शहरातील ज्योती चित्रपटगृहात दुपारी बारा ते तीन या शोद्वारे प्रदर्शित होत आहे. सामाजिक प्रश्नांवर भाष्य करणारा हा चित्रपट समाजातील वाईट चालीरीतीवर भाष्य करतो. या चित्रपटात अनेक कलाकार यांना प्रथमच मोठ्या पडद्यावर संधी मिळाली असून या चित्रपटाचे कथा, पटकथा, संवाद, गीतकार व निर्माता श्री संजय निंबा अहिरे सर हे असून चित्रपटाचे दिग्दर्शक श्री भटू हरिभाऊ चौधरी हे आहेत. संकलन श्री किरण ढोले यांनी केले असून छायांकन विलास मोरे यांचे आहे. संगीत विलास वाघ यांचे असून कला दिग्दर्शक श्री संजय रघुनंदन विस्पुते यांनी केले आहे. चित्रपटात श्री संजय अहिरे, योगेश निकम, भावना आखाडे, संजय विस्पुते, कामिनी भोपे, रोहित लोहार, कल्याणी निकम, अक्षय मालुसरे, सुजाता विजय जगताप, पौर्णिमा संदीप बडगुजर, श्रीमती पूनम बेडसे, सौ शोभना बागोल, श्री श्याम शर्मा, श्री दिलीप जैन, वाल्मिक सोनार, रश्मी बैसाणे, भटू चौधरी, कार्तिक चौधरी, कैलासवासी Laxmikant Ahirao, Mangala More, Kunal Shinde, P R Joshi sir, Jitendra Wani, Rishikesh Sonawane, Om Kasar इत्यादी कलाकार आहेत. त्यांनी भूमिका योग्य केल्या असून स्थानिक कलाकार यांनी अतिशय मेहनतीने या चित्रपटात काम केले असून धुळेकर रसिकांनी या चित्रपटाचा आस्वाद ज्योती टॉकीजला जाऊन घ्यावा असे आवाहन संपूर्ण कलाकार, तंत्रज्ञ व टीमकडून करण्यात येत आहे.
करायचे नाही.
पण
पण बिन काय नाही, आपण आपल्या आयुष्याची नव्याने सुरुवात करूया.
दे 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 ना मला तुझा मुका घेऊ दे ना. दे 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 ना मला तुझा मुका घेऊ दे ना. गोऱ्या गालाची नव्या फॅशनची, गोऱ्या गालाची नव्या फॅशनची, तुझ्या वाचून मला करमेना, तुला बघल्या बिगर झोप येईना.
ही कलियुगाची मुलगी, ही कलियुगाची मुलगी, हिला येत नाही पिठलं भाकर, ठेवायला सांगते नोकर चाकर. ही कलियुगाची मुलगी, ही कलियुगाची मुलगी.
सॉरी, चुकलंच माझं.
हा, thank God. Sangeeta आणि भाईच्या रूपाने देवच भेटले.
आम्हाला मुलगी पसंत आहे. आम्हाला हुंडा नकोय. आम्हाला शिकलेली मुलगी हवी होती.
सेक्सी मी सेक्सी सेक्सी
गुड News आहे, मुलगी झाली.
अरे वा, अरे वा, चांगली गोष्ट झाली.
अरे वा,
चुकलं सासरे बुवा, चुकलं माझं, चुकलं माझं सासरे बुवा, चुकलं माझं.
हा, आमच्या मुलीचं काही चुकलं का?
माझी आई ग माझी आई फुले सावित्री माझी आई, माझी आई ग माझी आई फुले सावित्री माझी आई.
आपलं शिक्षण B A B Ed with distinction, मग आपण M P S C, U P S C यासारख्या स्पर्धा परीक्षा का दिल्या नाहीत?
मला साहेब व्हायचं नाही, मला शिक्षिकाच व्हायचं.
शिक्षिकाच का?
भारताचे पंतप्रधान, जिल्ह्यातले कलेक्टर यांना शिक्षिकांनी शिकवले. जर त्यांचे शिक्षक समोर आले तर ते त्यांना पहिले नमस्कार करतात.
स्वाभिमानी ग तू, किती महान ग तू, आई फुले सावित्री किती महान ग तू.
आई, मला नोकरी लागली आहे, नोकरी.
शाबास बेटा,
नोकरी लागली बाबा मला.
वा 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 वा, अरे वा वा
हे परमेश्वरा,
परमेश्वरा.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. एका शेतकऱ्याच्या घरात काहीच हाती न लागल्याने चोरट्यांनी केली बाजूच्या शेतकऱ्याच्या घरात हातसफाई. परसामळ येथील प्रकार. दोंडाईचा येथील रेल्वे उड्डाण पुलालगतच्या सर्व्हिस रस्त्याची झाली दुरवस्था. महिला व बालकल्याण विभागाचा घेतला कार्य आढावा. Dhule जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे यांच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवर महत्त्वपूर्ण सूचना. केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पाविरोधात धुळ्यात Dhule Shahr Congress तर्फे निदर्शने. शेतकऱ्यांना कर्जातून मुक्त करण्यासाठी शिंदखेडा येथे शिबिर संपन्न. बिबट्याचा मुक्त संचार, हजारो रहिवाशांचा जीव मुठीत, पिंजरा लावून ऑपरेशन राबवा अन्यथा सेनेचे आंदोलन.
कलियुगाची मुलगी चित्रपट दोन ऑगस्ट पासून रसिकांच्या भेटीला. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.